नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsमध्ये. तुमच्यासाठी खूप सुंदर अशी डिजिटल प्रिंट केलेली जॉर्जेट सॉफ्ट साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडींवरती तुम्हाला सटिनची बॉर्डर केलेली व सेल्फ डिझाईन प्रिंटेड वर्क या साडीवरती तुम्हाला पूर्णपणे पाहायला मिळत आहे. या साडीवरती खूप सुंदर अशा हलक्या फुलक्या डार्क रंगाच्या फ्लावरची डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी सुंदर व आकर्षित करणारी साडी, मऊ मुलायम पोत व तुम्हाला खूपच आरामदायक फील होईल ही साडी घातल्यानंतर. खूप सुंदर अशा लाईट रंगांमध्ये या साड्या उपलब्ध आहे. 7 ते 8 कलर ऑप्शनांमध्ये या साड्या खास तुमच्यासाठी. तुम्ही लग्नच नव्हे तर पार्टी देखील मध्ये या साड्या यूज करू शकतात. खूप सुंदर अशा सॉफ्ट सिल्क साडींपैकीच ही एक साडी आहे. खूप सुंदर अशा फुल साईजचं ब्लाऊज प्रिंटेड केलेले आहे, त्यासुद्धा तुम्हाला या साडींवरती मिळत आहे. या साडीच्या बॉर्डरला असे टसलसुद्धा लावण्यात आले आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या कलरमध्ये या साड्या उपलब्ध आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व साडी खरेदी करण्यास उत्सुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात.